तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
नेरळकरांच्या वतीनं नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी तसंच कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आलाय. पुष्पगुच्छ देऊन त्यांचा हा सत्कार करण्यात आलाय. गेल्या काही महिन्यात नेरळ पोलिसांनी आपल्या कार्यक्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याप्रकरणी हा सत्कार करण्यात आलाय. त्याचबरोबर अविवाहित मुलींची फसवणूक करून त्यांना लाखो रुपयांना गंडा घालणाऱ्या महाठकास नेरळ पोलिसांनी नुकत्याच मोठ्या शिताफीनं अटक करत पुढील मुलींचं जीवन उद्ध्वस्त होण्यापासून रोखल्यानं नेरळ पोलिसांचं कौतुक होतंय. त्यामुळे नेरळ येथील प्रतिष्ठित नागरिक यांनी पोलीस ठाण्यास भेट देऊन पोलिसांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांची पोलीस टीम सध्या शहरातील गुन्हेगारी रोखण्यात यशस्वी ठरली आहे. चोरीच्या घटना देखील कमी झाल्या आहेत. त्याचसोबत गुन्हेगारांना शोधून ताबडतोब अटक करत त्यांना शिक्षा होत असल्यानं पोलीस अधिकारी ढवळे यांचं कौतुक होत असताना नुकताच सोशल मीडियावरून ओळख निर्माण करून अविवाहित मुलींना आपल्या प्रेमात अडकवून त्यांच्याशी विवाह करून त्यांची लाखो रुपयाची फसवणूक केल्याचं समोर आलं होतं. या महाशयाची 2 लग्न होऊन सुद्धा तिसऱ्या मुलीसोबत लग्नाची सुपारी फोडली होती, तर चौथीसोबत विवाह बंधनात अडकण्यासाठी बोलणी सुरू होती. दरम्यान या आरोपीला नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांनी मोठ्या शिताफीनं शोध घेत त्याला अटक केली आणि पुढील लग्नाचं वय असणाऱ्या मुलींचं जीवन सुरक्षित केलं. अशा अनेक तरुणी आहेत की त्या अशा तरुणांच्या जाळ्यात अडकून पडतायत. त्यामुळे नेरळ पोलिसांनी केलेली उल्लेखनीय कामगिरी यामुळे नेरळकरांनी नेरळ पोलिसांचं कौतुक केलंय. मात्र त्याला शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनी नेरळ पोलीस ठाण्याला भेट देत त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करून आभार मानलेत. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अंकुश दाभणे, जयवंत साळुंके, पंढरी चंचे हे उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.